श्री स्वामी समर्थ. आपण आपल्या देवघरामध्ये खूप साऱ्या वस्तू ठेवत असतो, म्हणजे घंटी, शंख, श्रीयंत्र, कासव, गजलक्ष्मी अशा वस्तू आपण आपल्या देवघरामध्ये ठेवत असतो. या वस्तूचे प्रत्येकाचे वेगवेगळे असे महत्त्व आहे. तसेच काही लोक देवघरामध्ये देवासाठी छोटासा तांब्या भरून ठेवतात. तर मैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये देव्हाऱ्यामध्ये तुम्ही देवासाठी पाण्याचा तांब्या, ग्लास किंवा छोटासा गडू ठेवता का? ठेवत असाल तर या चुका करू नका. आणि देव्हाऱ्यात जर तुम्ही देवासाठी तांब्यात पाणी ठेवत असाल तर त्या पाण्याचं काय करावं याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर मैत्रिणींनो, देव्हाऱ्यात ठेवलेल्या तांब्याविषयी या चुका जर तुम्ही करत असाल तर घरात अडचणी, कष्ट, त्रास होऊ शकतो. यामुळे घरातील लोकांची प्रगतीसुद्धा थांबू शकते. तर मैत्रिणींनो, देव्हाऱ्यात पाण्याने भरलेला ग्लास, तांब्या ठेवावे का नाही? तर देव्हाऱ्यात जल ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण जल हे समृद्धीचे प्रतीक आहे. देव्हाऱ्यात जल ठेवणे आवश्यक आहे, कारण जल हे असे आहे की जिच्यामध्ये सर्व प्रकारच्या ऊर्जा शोषून घेण्याचे काम करते. तर आपण देव्हाऱ्यामध्ये पूजा करतो, मंत्र जाप करतो, पारायण करतो, ध्यान करतो, देवाची आराधना करतो आणि आपल्या सर्व इच्छा देवासमोर मांडत असतो. या सर्व गोष्टीची सकारात्मक ऊर्जा ही जल शोषून घेतं. ते पाणी अभिमंत्रित होऊन अमृतासमान होतं. तर मैत्रिणींनो, आपण देव्हाऱ्यात दिवा लावतो आणि जल पण ठेवत असतो. एक प्रकारे अग्नी आणि पाणी यांचा समतोल राखला जातो. म्हणूनच घराच्या मंदिरात एक तांब्या जल अवश्य ठेवलाच पाहिजे आणि दीपसुद्धा प्रज्वलित केला पाहिजे. तर आपण देवपूजा करताना एक तांब्याचा गडू, छोटासा ग्लास आपण देव्हाऱ्यात देवासाठी पाणी ठेवत असतो आणि दुसऱ्या दिवशी ते जल आपण सांडून देतो आणि दुसरे पाणी त्यामध्ये भरून ठेवतो. हीच मोठी चूक आपल्यावर भारी पडू शकते. आपल्या घरामध्ये अडचणीचे कारण बनू शकते किंवा घरात सुख समृद्धीची कमतरता भासू लागते. तर मैत्रिणींनो, आपण देवासमोर जो तांब्या भरून ठेवतो, पाणी ठेवत असतो, ते पाणी देवाच्या सानिध्यात राहिल्यामुळे पवित्र होते आणि ते पाणी अमृतासमान बनत असते. असे पाणी आपण दुसऱ्या दिवशी देवपूजा करताना तसेच सांडून देतो. तर देवपूजा केल्याचा कुठलाच लाभ आपणास मिळू शकत नाही, कारण अमृतासमान पाणी आपण सांडून देत असाल तर या पाण्याचा उपयोग करून आपण घरामध्ये सुख समृद्धी आणू शकतो, घरात लक्ष्मीला आकर्षित करू शकता. तर मैत्रिणींनो, हे जल जन अभिमंत्रित पाणी झाल्यामुळे आपल्या घरावर येणाऱ्या सर्व संकटाचा नायनाट करण्यासाठी या पाण्याचा उपयोग आपण करू शकतो. अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो पाण्याचा तांब्या आपण देव्हाऱ्यात ठेवत आहोत ते ग्लास किंवा तांब्या त्यावर झाकून ठेवलंच पाहिजे. हे पाणी चुकूनही उघडं ठेवू नका, कारण यावर मच्छर किंवा किटाणू बसू शकतात आणि ते पाणी अपवित्र होऊ शकतं. तर मैत्रिणींनो, हे पाणी असेच टाकून देऊ नका, तर त्या पाण्याचा उपयोग करून आपण घरात सुख समृद्धी आणू शकता. तर कोणता उपयोग आहे जाणून घेऊया. तर मैत्रिणींनो, हे पाणी सर्वप्रथम आपण थोडेसे ग्रहण केले पाहिजे आणि आपल्या स्वयंपाकामध्ये या पाण्याचा थोडासा उपयोग केला पाहिजे, कारण हे पाणी आपल्यासाठी अमृतासमान साबित होऊ शकते. यामुळे घरातील लोकांची प्रगती होते, घरातील लोकांचे आचार विचार शुद्ध होतात आणि घरातील लोकांचे आरोग्यसुद्धा उत्तम राहते. त्याचबरोबर घरातील लोकांची प्रगतीसुद्धा होते. हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. थोडेसे उरलेले पाणी आपण सर्व घरामध्ये शिंपावे. हे पाणी घरामध्ये रोज शिंपडल्यामुळे आपल्या घरात नकारात्मक शक्ती कधीच प्रवेश करत नाही आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. हे जल सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते. तर मैत्रिणींनो, घरात कोणी बिमार असेल तर त्यांना हे जल आवर्जून पाजलं पाहिजे, कारण हे जल खूप पॉवरफुल असते. यावर रोगापासून मुक्ती मिळते. घरात सतत वादविवाद होत आहेत, घरामध्ये मतभेद होत आहेत, घरामध्ये एकमेकाचा जमत नाही, तर घरात क्लेश होत आहेत. स्वयंपाकामध्ये या पाण्याचा उपयोग केल्यामुळे घरात कधीही भांडण होणार नाही, त्याचे आचार विचार शुद्ध आणि पवित्र होतील. तर मैत्रिणींनो, या जलाचा अजून एक उपाय आपण पाहणार आहोत. तुम्ही व्यापार करत असाल किंवा कोणता बिझनेस करत असाल तर त्या ठिकाणी हे जल शिंपडल्यामुळे आपला व्यवसाय उत्तम प्रकारे चालू लागतो. व्यापारामध्ये येणाऱ्या अडचणी सर्व दूर होतात आणि हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. देवासाठी जे पाणी आपण ठेवत असतो ते तांब्याचं किंवा पितळेच्या धातूमध्ये ठेवू शकता. तुम्ही चांदीच्या ग्लासामध्ये किंवा चांदीच्या तांब्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. तर मंडळी, जल हे सागररूपी आहे आणि हेच सागर आपली नैया पार करू शकतो. आपण सकाळ, दुपार, संध्याकाळ जसं भोजन करतो तेवढेच महत्त्वाचे देवासमोर पाणी ठेवणे आहे. देवाला आपण नैवेद्य दाखवतो, देवासमोर पाणीसुद्धा ठेवलं पाहिजे. देवांनासुद्धा तहान लागते असे शास्त्रात सांगितले गेले आहे. म्हणूनच देवासाठी पाणी देवारात जरूर ठेवलं पाहिजे.
हे पाणी तुम्ही चुकूनही तुळशीला किंवा देवांना आंघोळ घातलेल्या पाण्यामध्ये चुकूनही टाकू नका. यामुळे तुमच्या घराला दोष लागू शकतो. हे जल सर्व देवी देवतांनी ग्रहण केलेलं असतं. असे पवित्र जल आपण जर फेकून देत असाल तर आपण खूप मोठी चूक करत आहात. तर मैत्रिणींनो, हिंदू धर्मशास्त्रानुसार आपण देवाऱ्यामध्ये तांब्या भरून ठेवतो, तर हे पाणी सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण पूजा करतो त्यावेळी आपण आपले डोळे या पाण्याने धुतले पाहिजे. यामुळे कधीही तुम्हाला डोळ्याचा आजार होणार नाही. तर मैत्रिणींनो, शास्त्रानुसार जो कोणी देवाऱ्यात पाणी भरून ठेवतो त्याच्यावर कधीही अडचणीचे डोंगर येत नाही. शास्त्रानुसार जो कोणी देवाऱ्यात पाणी ठेवत नाही त्यांच्यावर अडचणीचे डोंगर येऊ लागतात. त्यांच्या घरात एक अडचण संपली की दुसरी अडचण येऊ लागते. घरात अडचणी, क्लेश, वादविवाद, नकारात्मक ऊर्जा भरून जाते आणि घरात बिमारी वाढू लागते. आपल्या घराला किंवा आपल्या व्यवसायाला, आपल्या नोकरीला किंवा घरात येणाऱ्या पैशाला जर कोणाची नजर लागलेली असेल तर आपण हे पाणी आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी शिंपडलं पाहिजे आणि स्वतःही ग्रहण केलं पाहिजे. यामुळे जीवनात येणाऱ्या सर्व अडचणी हळूहळू दूर होतात. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ठेवलेल्या पाण्याचा उपाय जर आपण स्वयंपाकघरात करत असाल तर ते अन्न सात्विक असलं पाहिजे. जर तुम्ही मांसाहार करत असाल तर त्या पाण्याचा चुकूनही उपयोग करू नका, तुम्हाला खूप मोठा दोष लागू लागतो. तर मंडळी, हे जल स्वयंपाकात न मिसळता तुम्ही स्वतः घरातील सर्व परिवारासह हे जल थोडंसं ग्रहण करावं. यामुळे आपणास दोष लागणार नाही. देवारात आपण जो तांब्या भरून ठेवतो तो तांब्या रोजच्या रोज स्वच्छ केला पाहिजे. तो तसाच घाणेरडा ठेवू नका किंवा पाणी काढून तसेच नंतर दुसरं पाणी भरू नका. तर पाणी भरण्याआधी तो तांब्या किंवा ग्लास स्वच्छ धुवून ठेवला पाहिजे. जर देवाऱ्यात तुम्ही तांब्याचा तांब्या भरून ठेवत असाल तर ते अत्यंत शुभ मानले जाते आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा अत्यंत लाभकारी मानले जाते. एकंदरीत तांब्याचा तांब्या देवाऱ्यात ठेवल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडथळे, अडचणी दूर होऊ लागतात. म्हणूनच देवाऱ्यात तांब्याचा तांब्या अवश्य ठेवलाच पाहिजे. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.